परभणी जिल्ह्यातील जे काही शाळा असतील या शाळांवर असलेल्या सर्व शिक्षक बांधवांना माझं नम्र आव्हान आहे विनंती आहे की बांधवांनो हा लढा कुण्या एका व्यक्तीचा नाही हा लढा पासष्ट हजार शिक्षक बांधवांचा आहे. आणि ह्या पासष्ट हजार शिक्षक बांधवांना न्याय मिळावा गेल्या पंधरा वीस वर्षाचा हा वनवास कायमचा आपला सुटावा यासाठी आपण या ठिकाणी पाथरीला केंद्रबिंदू बनवून अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केली. अनेकांना प्रश्न पडला की पाथरीच आपण केंद्रबिंदू का निवडलं किंवा पाथरीलाच आपण अन्नत्याग आंदोलन का करतोय? अनेक काही बांधवांचे महाराष्ट्रातील बांधवांचे प्रश्न होते की जिल्हा स्तरावर आंदोलन केल्यापेक्षा मुंबईला आझाद मैदानावरच आपण आंदोलन करायला पाहिजे. परंतु मुंबईला आझाद मैदान आंदोलन करण्याला सुद्धा हरकत नाही. पण गेल्या दोन चार दिवसापासून मुंबई या ठिकाणी चालू असलेला मुसळधार पाऊस आणि त्या ठिकाणी जर आपण महाराष्ट्रातील हा शिक्षक बांधव तिथं जर नेला तर नक्कीच खूप मोठी हेळसांड त्या ठिकाणी आपल्या सर्व बांधवांची होऊ शकते आणि जास्तीत जास्त एक ते दोन दिवसच आपण त्या ठिकाणी टिकू शकतो. त्या अनुषंगाने आपण जिल्हा जिल्हाभरामध्ये आपापल्या जिल्ह्यामध्ये तरी किमान आपण सर्वांनी सहभाग नोंदवला पाहिजेत. आणि आपापल्या जिल्हा स्तरावर जिल्हा परिषद असतील जिल्हा अधिकारी कार्यालय असेल या ठिकाणी आपल्या न्यायिक मागण्यासाठी आपण बसलं पाहिजेत आपला वेळ दिला पाहिजेत. त्या अनुषंगाने जिल्हाभरामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षक समन्वय संघाच्या वतीने हा वनवा पेटवला आहे. आणि अनेक जिल्ह्यांमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने आपले शिक्षक समन्वय संघाचे समन्वय उत्कृष्ट पद्धतीने नियोजन करून त्या पद्धतीने काम करत आहेत. आणि आपल्या न्याय मागण्या सरकारपर्यंत कशा जातील यासाठी सुद्धा ते काम करत आहेत. पाथरी या ठिकाणी आपण जे अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केली यासाठी या ठिकाणी इतर स्थानिक सगळे शिक्षक समन्वय संघाच्या सर्व समन्वयकांनी खूप छान नियोजन केलं आहे. मी या सर्व समन्वयकांचं खरंच मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्यासाठी आपण जोरदार एकदा सर्वांनी टाळ्या वाजवाव्या. कारण कालपासून बांधवांनो हे सगळे बांधव मेहनत करत आहेत आणि काम करणाऱ्या मेहनत करणाऱ्या माणसांच्या पाठीवर एक शाबासकीची थाप निश्चितच पडली पाहिजे तेव्हा काम करणाऱ्यालाही अजून प्रोत्साहन मिळतं. आपण सर्वजण खूप छान काम करतात. आताच मी एक यादी काढली अधिकृत चारशे चौऱ्याऐंशी शाळा या आपल्या जाल परभणी जिल्ह्यामध्ये आहेत. चारशे चौऱ्याऐंशी शाळा परभणी जिल्ह्यामध्ये वीस चाळीस साठ टक्क्यावर काम करणारे शिक्षक बांधव अशा वीस चाळीस साठ टक्क्यावर काम करणाऱ्या शाळा आहेत. म्हणजे याचा अर्थ जर चारशे चौऱ्याऐंशी शाळा जर आपल्या जिल्ह्यामध्ये असतील तर या शाळांवर काम करणारे एकंदरीत साधारण शिक्षक असू प्रत्येकी प्रत्येक शाळेवर आठ शिक्षक जरी भरले तर चार हजार शिक्षक जवळपास आपल्या या परभणी जिल्ह्यामध्ये आहे. मग चार हजार शिक्षक बांधव जर या ठिकाणी येऊन बसले या केंद्र ठिकाणी केंद्रस्थान बनवलेल्या या साही जन्मभूमीमध्ये या पाथरी या ठिकाणी या आंदोलन स्थळी जर प्रत्येकाने टप्प्याटप्प्याने जर या ठिकाणी आम्हाला साथ दिली आपण या ठिकाणी आलात तर निश्चितच एक मोठी ताकद एक मोठी चळवळ एक मोठा आंदोलन याच ठिकाणी उभारल्या जाईल. बांधवांनो इतिहास आहे की अगदी छोट्याशा गावामध्ये उपोषण अन्न अन्नत्याग आंदोलन करून राज्याला दिशा देण्याचं काम अनेक वेळा अंतरवाली सराटी असेल किंवा अन्य ठिकाणी येऊन केलेलं आहे. हे या महाराष्ट्राने बघितलं. त्या अनुषंगाने आपण सुद्धा आज पाथरीमधून अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केली आहे. जोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण होत नाही शासन आदेश निर्गमित होत नाही तोपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही तिघ सुद्धा एक इंच सुद्धा मागं हटणार नाहीये. काही झालं तरी चालतं पण या वेळेला आता शासन आदेशाचा कागद घेऊनच इथून उठायचंय. या निर्णयावर आता आम्ही ठाम आहोत. गरज आहे तुमच्या सर्वांच्या सोबतीची सहकार्याची. आपण फक्त आम्हाला या ठिकाणी येऊन साथ द्यावी ही अपेक्षा आहे. आपण जर या ताकदीने जर आमच्या या ठिकाणी येऊन जर बसलात तर निश्चित आम्हाला सुद्धा लढायला वेळ मिळणार आहे. हा लढा केवळ फक्त पाथरी तालुक्याचा नव्हे किंवा परभणी जिल्ह्याचा नव्हे तर राज्याचा आहे. जरी आपण या पाथरी तालुक्यात लढायला बसलो असेल पण राज्याचा प्रश्न म्हणून आपण या ठिकाणी बसलो आहोत. आताच मागाशी प्रशासन या ठिकाणी आलं होतं. प्रशासनाने आपल्या सगळ्या मागण्या तहसीलदार साहेब असेल बीडीओ साहेब असतील सर्व या ठिकाणी आलात. त्यांनी आपल्या सर्व मागण्या वाचून घेतल्या. त्यांनी त्यांचं एक पत्र सुद्धा आपल्याला अधिकृत दिलं आणि शासनाला सुद्धा त्यांनी आपल्या या आंदोलनाची सर्व काही मागण्यांसह कळवलं आहे. त्यांना आम्ही एकाच शब्दात सांगितलं साहेब कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही त्याचा शासन आदेश निर्गमित होत नाही आणि एक महिन्याचा किमान पगार टाकण्याचं शासन आश्वासित करत नाही त्या शासन आदेशामध्ये तोपर्यंत आता आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही. हा वनवा आणखीन तीव्र होईल आणखीन पेट घेणार आहेत. त्यामुळं कुठल्याही परिस्थितीत आपल्याला आता कुठल्याही भूलतापांना बळी पाडायचं नाहीये. सभागृहात घोषणा झाली म्हणजे निर्णय झाला अशातला भाग नाहीये. घोषणा म्हणजे निर्णय नव्हेच बांधवांनो ही घोषणा फक्त राजकीय दृष्टीने केलेली घोषणा आहे. याची अद्याप कुठले मिनिट सुद्धा आपल्याला अवेलेबल झाली नाही. म्हणून अजूनही जागा व्हा. रात्र वैर्याचे आपल्या हातात फक्त चाळीस दिवस आहे. येत्या चाळीस दिवसानंतर आचारसंहिता लागणार आहे. आणि आचारसंहितानंतर पुन्हा लोकसभेच्या प्रमाणे आपल्या हातात फक्त आश्वासनाच्या तुरी त्या ठिकाणी शासनाच्या वतीने दिल्या जाईल. या आश्वासनाच्या तुरी हातावर घेऊन घरी जायचं का शासन आदेश हातात घेऊन घरी जायचं हे खरं तर आता उपस्थित महाराष्ट्रातील शिक्षक बांधवांनी ठरवावं. ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आंदोलन चालू आहे ज्या ज्या ठिकाणी आंदोलन चालू आहे आंदोलन कोण करतं आंदोलन कोण लीड करतं आंदोलनाचं लीड कोण करतं कोण नेतृत्व करतं याच्या कुठल्याही गोष्टीमध्ये आपण पडू नका. कारण आम्ही आझाद मैदानावर सुद्धा सांगितलेलं आहे शिक्षक समन्वय संघाला कोणी बाप माणूस नाही.
महाराष्ट्रातील पासष्ट हजार शिक्षक समन्वय संघ पासष्ट हजार शिक्षक हा त्या समन्वय संघाचा बाप आहे. महाराष्ट्रातील पासष्ट हजार शिक्षक हा त्या शिक्षक समन्वय संघाचं नेतृत्व करतोय. त्यामुळं शिक्षक समन्वय संघाला कोणी बाप नाहीये. त्यामध्ये आपण सर्व जनतेचे बाप आहोत आपण सर्व जनतेचे कर्ते आहोत आपण सर्व जनतेचे समन्वयक आहोत. त्यामुळे हे आपलं म्हणून ही लढाई प्रत्येकाने आपल्या खांद्यावर घ्यावी आणि त्या त्या जिल्ह्यामध्ये पाठबळ द्यावं. परभणी जिल्ह्यातील सर्व शिक्षक बांधवांना सर्व माझ्या जे काही अंशतः अनुदानित टप्प्यावर बांधव असतील त्या सर्व बांधवांना माझं आव्हान आहे माझं नम्र निवेदन आहे की आजपासून या ठिकाणी आंदोलन सुरू झालेलं आहे. अन्नत्याग आंदोलनाचा आजचा पहिला दिवस आहे. तर आपण सर्वजण ताकद देण्यासाठी या पाथरी या ठिकाणी आपण उपस्थित राहावं. आपला शाळाही सांभाळायची आहे आणि आंदोलनही पेटत ठेवायचं आहे. पेटलेला वनवा विझू न देणे ही.